नमस्कार, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील मौजे कासेगाव, जिथं द्राक्षाची पंढरी म्हटली जाते, त्या गावामध्ये धनाजी रुपनवर यांच्या प्लॉटमध्ये आ- उभे आहोत. सोबत प्रवीण एकखोड तंत्रज्ञानाचे प्रवर्तक श्री प्रवीण माने साहेब आहेत आणि या परिसरामध्ये डाळिंबाची कन्सल्टिंग करणारे प्रामुख्याने गोरे साहेब आहेत. त्यांची स्वतः ते ओळख करून देऊन या प्लॉटबद्दल अ, त्यांचं मत काय आहे तेही सांगतील आणि विशेष बहुखोड तंत्रज्ञानामध्ये बहुखोड आणि एक खोड तंत्रज्ञानामध्ये त्यांना काय फरक जाणवला हे पण ते सांगतील.
नमस्कार, मी हरीश गोरे. अं, माझ्याकडे टोटल चारशे ते पाचशे एकर मी स्वतः कन्सल्टिंग करतोय. कन्सल्टिंग करत असताना ऑलरेडी मी अं, स- चांगलं सहा सात वर्ष झालं काम करतोय डाळिंब बागेवर. सहज गेल्या वर्षी मानेसाहेबांची प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाचे जनक मानेसाहेब मोडलीमध्ये भेटले. भेटल्यानंतर आणि चांगली दोन तास चर्चा झाली, एक खोड का करावे, बहुखोडचे तोटे काय आहेत. आम्ही दोघांनी फायदे तोटे जाणून घेतल्यानंतर दोन हजार तेवीसला मानेसाहेबांची ओळख झाल्यानंतर पहिलाच प्लॉट मी रुपनर साहेबांचा केला. लागण केली म्हणजे चार जुलै दोन हजार तेवीसला लागण केली. मग तिथूनच एक खोड साधारण करत असताना एक खोड म्हणजे ज्यावेळेस आपण सुरुवातीला दोन खोड होते, तीन खोड होते, त्याच्यात मला प्रॉब्लेम सारख्या समस्या जाणवायला लागल्या. मर रोग असेल, पिन होल बोर असेल, हे असं सगळं शेतकरी वर्ग त्रासलेला होता. पण माने साहेबांचा कन्सेप्ट समजल्यानंतर पहिला प्लॉट मी रुपनर साहेबांचा आज यशस्वी झाला, मला काय अडचण नाही सर.
कुठल्या दृष्टीने तुम्हाला यशस्वी झाल्यासारखं वाटतंय?
अं, सर, ह्या बाराशे नव्याण्णव झाडांचा प्लॉट आहे. त्या झाडामध्ये एकही रोप मररोगाने गेलेला नाही, कुठेही पिन बो पिन बोलर पिन होल बरोबर नाही.
यावर्षी पाऊस भरपूर आहे आपल्या भागामध्ये, याशिवाय आर्द्रताही वाढती आहे आणि ह्या सगळ्या तेलेला युक्त किंवा तेलेला अतिशय अनुकूल असणाऱ्या वातावरणामध्ये या बागेमध्ये तुम्हाला कोणत्याही बुरशीजन्य किंवा जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव जाणवलाय का, दिसतोय का?
हो, अजिबात नाही. एक महिना झाला पाऊस चालू आहे आपल्या भागामध्ये. कुठल्याही डाळिंबाच्या नाही, खोडावर नाही, फळावर नाही, पानावर नाही, कसलाही तेलाचा स्पॉट नाही.
त्याचं कारण तुम्ही काय सांगू शकाल?
एक खोड केल्यामुळे झाडामध्ये इम्युनिटी चांगली राहते.
इम्युनिटी येण्याचं कारण प्रमुख जे आहे सूर्यप्रकाश.
हो, एक खोड असल्यामुळे सूर्यप्रकाश खाली खोडापर्यंत मिळतो, सर्व फांद्यांना मिळतो.
बरोबर आहे,
आणि सूर्यप्रकाश जेवढा चांगला मिळेल तेवढं झाड सक्षम आणि निरोगी राहतं.
एक्झॅक्टली. अजून एक गोष्ट तुम्हाला इथं वेगळे पण दिसत आहे की जमीन खूप भारी आहे. तुम्ही डाळिंबाची कन्सल्टन्सी करता आहात.
हो, काळी जमीन आहे.
पूर्ण ज्या काही डाळिंब अ, तंत्रज्ञान शिकवणाऱ्या विद्यापीठ असतील, डाळिंब संशोधन केंद्र आहे, डाळिंबाचं हलक्या त्या मध्यम जमिनीमध्ये पीक घ्यावं असं सांगतात, ते बरोबर पण आहे. पण मग काळ्या जमिनीमध्ये आज हे यशस्वी रुपनवर साहेबांच्या माध्यमातून हे जे काही तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचतंय, काळी जमीन, एक खोड तंत्रज्ञान, सेटिंग, साईज याच्याबद्दल तुमचं काय मत?
मी तर खरं तर या गोष्टीला बोलेन, प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाला ह्याला जबाबदार आहे म्हणून. का तर शंभर टक्के फॉलोअर आहे मी त्याला.
बरोबर.
रोप लावल्यापासून ते आजची कंडिशन
बरोबर, ती दिसती आहे. म्हणजे काळ्या जमिनीमध्ये प्रामुख्यानं एक खोड तंत्रज्ञान अतिशय चांगल्या पद्धतीने सक्सेस होऊ शकतं.
हो,
उलट त्याची वेगाने वाढ होतीये, सेटिंगला होतीये आणि फळांची साईज पण तुम्ही बघताय. आज फळांची साईज किती दिसते याच्यामध्ये?
पहिल्या वर्षी साधारण सत्तरच्या आत फळं नाही आहेत, सत्तर ते शंभर फळं आहेत आणि एकही फळ आत्ताच एकशे वीस ग्राम ते दोनशे ग्राम पर्यंत फळ आहे प्रत्येक फळ, आणि सर्व फळ आहेत ते सर्व खोडाला आहेत.
बरोबर, मुख्य काडीला खोडाला फळं असल्यामुळे त्याची साईज चांगली आलेली असं तुमचं म्हणणं. त्याच्याशिवाय पाणी व्यवस्थापन आणि सूत्रकृमी या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
बरोबर,
मग इथं पाण्याचं व्यवस्थापन अत्यंत काटेकोर व्हावं म्हणून यांनी बेड पण तयार केलेले आहेत. आणि मग सूत्रकृमी हा मुद्दा इथं तुम्हाला जाणवलेला आहे का?
अजिबात नाही.
त्याचं कारण तुम्हाला प्रत्येक डाळिंबाच्या झाडामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पानांचा आकार, पानांची साईज हे सूत्रकृमी नसल्याचं निश्चितपणे त्याचं एक निश्चितपणे नियंत्रण आहे हे दाखवतं.
बरोबर,
म्हणजे सूत्रकृमी नाही आहे, मर नाही आहे, तेला नाही आहे किंवा पिनहोल बोरर नाही आहे, पण डाळिंबामध्ये सेटिंग होण्याचं जे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असतात तोही एक खोड तंत्रज्ञानामध्ये संपलेला आहे असं तुमचं मत आहे का?
शंभर टक्के.
कन्सल्टिंग करताना इथून पुढे एक खोड तंत्रज्ञानाचं शेतकऱ्यांनी लागवड केली पाहिजे का आणि ती का करावी याच्याबद्दल तुमचं काय मत, शेतकऱ्यांना काय मत?
शेतकरी बांधवांनी एक खोड केलंच पाहिजे. एक खोड जर नाही केलं तर समस्या भरपूर आहेत आणि डाळिंबामध्ये प्रॉब्लेम, खोड अळीचा प्रॉब्लेम जास्त आहे, मर रोगाचा प्रॉब्लेम जास्त आहे. आणि एक खोड केल्यानंतर एक वर्षामध्ये एकतरी काळं रान आहे आणि ह्यामध्ये जर आपण बहुखोड केले असेल तर माझ्या मते दहा वीस टक्के तर झाडं आज गेली असती काळ्या रानात. एक खोड असल्यामुळे जाणार पण नाहीये. त्यासाठी खाली नेटिंग केलेलं आहे, दोन झाडांच्या मध्ये दीड बाय कागद टाकलेला आहे. मग हे सगळं प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाचे सगळे चालले आहेत ह्यामध्ये आणि शंभर टक्के आपण ते फॉलो केलेलं आहे आणि त्याच्यात हे सगळं आम्हाला दिसतंय ते.
डाळिंब उत्पादन एक खोड तंत्रज्ञानामध्ये कमी होतोय असं तुमचं मत आहे का?
हो, शुअरली. तर काय होतोय कमी, तर सुरुवातीपासूनच छाटणीपासून ते माल निघेपर्यंत नवती काढायला लागते आपल्याला. शेतमजुराचा खर्च आपण बघतोय किती आहे. एकदा नवती काढायचं म्हणलं तरी कमीत कमी एकराला माझ्या मते पाच हजार रुपये खर्च येतो. त्यामध्ये नवती निघत नाही, वॉटरशूट, आणि सर्वात महत्वाचा छाटणीसाठी जो खर्च असतो तो शेतकऱ्याला जास्त असतो. ते
म्हणजे तुमचं असं मत, हा बरोबर आहे, बोला बोला.
म्हणजे छाटणी पहिल्या वर्षी वीस रुपयाला झाली तर दुसऱ्या वर्षी ते चाळीस रुपयाला झाड होतं, तिसऱ्या वर्षी साठ रुपयाला होतं, चौथ्या वर्षी ऐंशी शंभर रुपयाला जातं. मग ते शेतकऱ्याला परवडत नाही. आणि एक खोड केल्यानंतर छाटणीचा काय टॉपच घ्यायचा फक्त आपल्याला.
छाटणीचा खर्च खूपच कमी होतोय. प्रवीण माने साहेबांच्या अनुभवातून छाटणीचा साधारणपणे पाच वर्षाच्या झाडाला जास्तीत जास्त दहा रुपये खर्च होतो वर्षभरात.
हो, फार तर दहा ते पंधरा रुपये.
म्हणजे ही एक अतिशय बचत आहे. म्हणजे आपल्याला सर्वसाधारणपणे असं म्हणता येईल की डाळिंब शेतीमध्ये वेळ, पैसा आणि श्रम या तिन्हीची बचत होता होता शेतकऱ्याला जो मानसिक त्रास होतो तो कमी होणार आहे.
मी तर शंभर टक्के.
आणि शिवाय डाळिंब शेतीमध्ये येणारे जे मोठे प्रॉब्लेम आहेत त्या प्रॉब्लेमला कुठलीही भीती याच्यामध्ये राहत नाही. हे नक्की डाळिंब एक खोड या प्लॉटमध्ये
हो, बरोबर आहे.
निश्चितपणे हे तंत्रज्ञान पुढे जाऊन शेतकऱ्यांना वरदानच ठरेल, यात कोणतीही शंका नाही. धन्यवाद sir.
Thank you.
नमस्ते.